काय करतायत बाबा हे?
हा, हे का, हे बघा, ही माती, ही माती वेगळी आहे, ही वेगळी आहे. या मातीत हे कंपोस्ट खतासाठी पाला मी अं, कापलेला आहे. तसंच हे बघा, हे गावठी खत असतं, हे शेणखत आहे, शेणखत.
अच्छा.
हे याच्यात मिक्स करतो, बरोबर?
हो.
याच्यात मिक्स झालं म्हणजे हे सकस माती तयार झाली झाडासाठी, बरोबर?
हो.
आणि ही जे रोप आहे, रोप म्हणजे हे शो साठी झाड असतात गार्डन मध्ये.
हो.
आणि त्याचा बघा, हे मस्त बॉर्डर मध्ये बॉर्डर लावून हे झाडं लावली जातात. तर नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. हे जे झाडं आहेत, हे झाडं फांद्या जगतात. गार्डनमध्ये चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन केलं तर सुंदर गार्डन तयार होतं. आणि ही माती, या मातीत मी आता मिक्स करून हे रोपं लावणार. पहिले पाण्यात होती ती, पाण्यातून आता ते मातीत, सकस मातीत जाणार. ओके, आणि आपला गार्डन सुंदर होणार. धन्यवाद. हे शेणखत आहे. शेणखत टाकलं, पहिले तर मिक्स केलेलंच आहे. शेणखत टाकलं म्हणजे यांचं काम झालं.
तर पाणी टाकलं म्हणजे यांचं आता नवीन नवीन प्रवाह चालू झाला समजा, नवीन प्रवाह. पहिले पाण्यात टाकून आता हे वेगवेगळ्या ठिकाणी माझी झाडं जात असतात. तर मित्रांनो, हे पहिले पण मी मुलाखत दिली तुम्हाला. आता हे बघा, हे झाडं, हे बघा अनेक झाडं इथे पन्नास साठ झाडं असतील. हे गार्डनमध्ये सजवायची रोपं आहेत वेगवेगळे. हे गोल्डन डस्ट म्हणून आहे, हे पण असंच याच्यात जाईल कुंडीमध्ये आणि मस्तपैकी ही झाडं वाढतील. मला आशा आहे हे सर्व झाडं जगलेले आहेत आणि वेगळ्या ठिकाणी जातील आणि तिथं सजावट करतील. धन्यवाद.